नमस्कार. लाडक्या बहिणींना 7 मार्चपर्यंत 3000 रुपये बँक खात्यात जमा होणार. महाराष्ट्र राज्य सरकारने महिलांसाठी सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेचा लाभ राज्यातील लाखो महिलांना मिळत आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये आर्थिक मदत दिली जाते. आता महिला दिनाच्या पूर्वसंध्येला राज्य सरकारने महिलांसाठी एक मोठी घोषणा केली आहे. ज्या महिलांना फेब्रुवारी महिन्याचा हप्ता मिळाला नाही, अशा सर्व पात्र लाभार्थी महिलांना डबल गिफ्ट म्हणजेच फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे एकत्रित 3000 रुपये त्यांच्या बँक खात्यावर जमा करण्यात येणार आहेत. ही रक्कम 7 मार्च 2025 पर्यंत सर्व पात्र लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. लाडकी बहीण योजना ठळक वैशिष्ट्ये. महाराष्ट्रातील 2.5 लाखापेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असलेल्या कुटुंबातील महिलांसाठी ही योजना आहे. पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये मिळतात. आत्तापर्यंत 7 हप्त्यामध्ये एकूण 10,500 रुपये महिलांच्या बँक खात्यावर जमा करण्यात आले आहेत. आता फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे एकत्रित 3000 रुपये जमा होणार आहेत. या डबल गिफ्टनंतर एकूण 13,500 रुपये महिलांच्या खात्यावर जमा झालेले असतील. महिला व बालविकास मंत्री यांची घोषणा. महाराष्ट्र राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी या संदर्भात महत्त्वपूर्ण माहिती दिली आहे. त्यांनी स्पष्ट सांगितले की जागतिक महिला दिनानिमित्त 8 मार्च रोजी सरकारने हा विशेष निर्णय घेतला आहे. 7 मार्च 2025 पर्यंत सर्व पात्र लाभार्थी महिलांच्या बँक खात्यावर 3000 रुपये जमा करण्यात येणार आहेत. हा निर्णय महिलांचे सक्षमीकरण आणि आर्थिक स्वावलंबन वाढवण्याच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण पाऊल आहे. योजनेचा लाभ कोणाला मिळेल? ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील महिला, महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असलेल्या महिला, कुटुंबातील 18 ते 60 वर्ष वयोगटातील महिला, ज्या महिलांनी या योजनेसाठी अर्ज केला आहे आणि त्यांचा अर्ज मंजूर झालेला आहे. योजनेची प्रगती आणि आकडेवारी. लाडकी बहीण योजना सुरू झाल्यापासून राज्यातील लाखो महिलांनी या योजनेचा लाभ घेतला आहे. आत्तापर्यंत 7 हप्त्यांचे एकूण 10,500 रुपये लाभार्थी महिलांच्या बँक खात्यावर जमा करण्यात आलेले आहेत. आता फेब्रुवारी आणि मार्च महिन्याच्या एकत्रित हप्त्यानंतर ही रक्कम 13,500 रुपयांपर्यंत पोहोचेल. या योजनेमुळे ग्रामीण भागातील अनेक कुटुंबांना मदत झाली आहे, विशेषतः ज्या कुटुंबांच्या महिला मुख्य कमावत्या आहेत अशा कुटुंबांना. धन्यवाद.